Welcome back to Divine Tarot Vision. आज आपण जी रीडिंग करणार आहोत ती रीडिंग Scorpio म्हणजेच वृश्चिक राशीच्या लोकांसाठी असणार आहे. सो जे पण ही रीडिंग बघत आहेत, तुम्ही जर तुमच्या लव्ह लाईफमध्ये कोणतेही प्रॉब्लेम फेस करत असाल तर तुम्हाला या रीडिंगमधून काही ना काही गायडन्स भेटेल. सो जर सो जर तुम्ही या व्हिडिओपर्यंत पोचला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या एनर्जीज या व्हिडिओसोबत कनेक्ट करा, तुमचा पार्टनरचं जे काय नाव असेल ते तुम्ही थ्री टाइम्स रिपीट करा अँड let's see की एंजल्स तुम्हाला काय मेसेज देणार आहेत तुमच्या करंट सिच्युए सिच्युएशनबद्दल. आणि जर तुम्ही कोणत्याही प्रॉब्लेममध्ये असाल तर नक्कीच तुम्हाला एंजल्स या व्हिडिओमधून गायडन्स देतीलच. सो मी फर्स्ट थिंग इथे क्लिअरली बघू शकते की जर तुमचे पॅरेंट्स एक्सेप्ट करत नव्हते, मेनली जर तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी एल्डर असेल, मोस्टली मेल मेल व्यक्ती, मग ते तुमचे फादर असू शकतात, तुमच्या पा तुमच्या पार्टनरचे किंवा तुमचे स्वतःचे फादर असू शकतात, त्या ते तुमच्या रिलेशनला आधी एक्सेप्ट करत नव्हते, बट आता त्यांनी एक्सेप्टन्स दाखवला आहे तुमच्या रिलेशनशिपला घेऊन. तर येणाऱ्या टाईममध्ये मला नक्कीच सेलिब्रेशन दिसत आहे. मला इथे दिसत आहे की तुमच्यासाठी हा खूप स्पेशल मुमेंट आहे आणि तुम्ही लोकं खरंच हा मुमेंट खूप एन्जॉय करणार आहात, सेलिब्रेट करणार आहात. तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत तुमची जी हॅपी टाईम आहे, तुमच्यासाठी ऑब्व्हियसली ही खूप मोठी गोष्ट आहे की तुमची फॅमिलीने तुम्हाला एक्सेप्ट केलेलं आहे. मेन म्हणजे तुमचे फादर जे तुम्हाला इतक्या टाईमपासून एक्सपेक्ट एक्सेप्ट करत नव्हते, तर आता एक्सेप्ट करायला चालू केलेलं आहे त्यांनी. तर मला नाही वाटत की तुमच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा कुठली मोठी गोष्ट असू शकते. तर नक्कीच तुम्ही मला इथे तुमच्या फ्रेंड्ससोबत तुमची ही खुशी जी आहे ती सेलिब्रेट करताना दिसत आहे. आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जर ह्याच्या आधी जर एकदम डिप्रेशनवाला फेज जर तुमच्या लाईफमध्ये चाललेला होता, तुम्ही एकदम वेगळ्या झोनमध्ये गेला होता, रात्री तुम्हाला जर झोप नाही लागायची, सतत तुमच्या डोक्यामध्ये ओव्हर थिंकिंग चालू होती, माइंडमध्ये नेगेटिव्ह थॉट्स चालू असायचे, तुम्हाला समजायचं नाही की या गोष्टींबद्दल काय केलं पाहिजे किंवा काय नाही. आणि I think हे जे सगळे तुमचे जे थॉट्स होते ना, नेगेटिव्ह थॉट्स, ते आता ओव्हरकम व्हायला लागलेले आहेत. ह्याचं रिझन हे आहे की म्हणजे तुम आधी काय होत होतं तुमच्या लाईफमध्ये की तुम्हाला कोणी जर काय बोललं तर ते तुम्हाला सहन व्हायचं नाही, तुमच्या इगोला हर्ट व्हायचं. तुम्हाला असं फील व्हायचं की तुमच्या रिलेशनशिपमध्ये जर तुम्हाला समोरचा व्यक्ती जर काही बोलला तर तुमचा इगो किंवा ॲटिट्यूड जो आहे ना तो खूप हर्ट व्हायचा. तुम्हाला असं वाटायचं की समोरचा व्यक्ती मला समजून घेत नाही आहे आणि हा मला असं कसं बोलू शकतो किंवा अशी कशी बोलू शकते. हे तर तुमचं इगो हर्ट, ह्या गोष्टीने तुमचा इगो खूप जास्त हर्ट व्हायचा आणि तुम्हाला असं वाटायचं की रिव्हेंज घेतला पाहिजे म्हणून. पण तुम्ही या छोट्या गोष्टी आहेत ना ते आता विचार करणं सोडून दिलेले आहेत.
आणि मी तुम्हाला एकच सजेशन देईल सजेशन देईन इथे की तुम्ही जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये आहात तर तुम्हाला कोणीही असू देत, मग मुलगा असो या मुलगी असू दे, तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये इगो जो आहे किंवा ॲटिट्यूड आहे ना तुमचा, तो तुम्ही बाजूला ठेवला पाहिजे. कारण या दोन गोष्टी आहेत ना, ते कितीही वर्षाचं रिलेशनशिप जर असलं तरी त्या छोट्या गोष्टींमुळे स्पॉईल व्हायला जास्त टाईम लागत नाही. सो it's better तुम्ही जे डिसिजन घेतलं आहे की या गोष्टींना ओव्हरकम करायचं आहे, त्या गोष्टींकडे आता जास्त लक्ष नाही द्यायचं आहे आणि ज्या गोष्टी चांगल्या घडतात त्या गोष्टींवरती फोकस करायचं आहे आणि त्याच गोष्टी करत राहायचं आहे. तर ऑल the best. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जे करतायत त्या खरंच तुमच्यासाठी आणि तुमच्या रिलेशनशिपसाठी आहे ना खूप बेनिफिट आहे या गोष्टींमुळे, जर तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये सक्सेस हवं असेल. आणि दुसरी गोष्ट मी इथे ही पण बघू शकते की काय होत होतं तुमच्या रिलेशनशिपमध्ये की तुमच्या दोघांमधून कोणता तरी एक व्यक्ती, तुम्ही किंवा तुमचा पार्टनर आहे ना, खूप जास्त ओव्हर प्रोटेक्टिव्ह होत होता आपल्या पर्सनला घेऊन, खूप जास्त पॉझिटिव्ह होता. सो काय होत होतं की समोरच्या पर्सनला असं फील होत होतं की मी तर ह्याच्यामध्ये अडकून गेलो आहे, समोरच्यानी मला ट्रॅप केलं, मी समोरच्याच्या समोरच्यांनी मला या रिलेशनमध्ये अडकून ठेवलं आहे, तर मी यातून बाहेर पडू शकत नाही. त्यांना म्हणजे रिलेशनशिपला घेऊन आहे ना निगेटिव्ह थिंकिंग येत होती की मी रिलेशनशिपमध्ये तर आलो आहे, पण रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर मी बंधनांमध्ये तर अटकून बंधनांमध्ये तर अटकून नाही गेलो ना. आधी मी जसं माझा लाईफ एन्जॉय करायचो किंवा करायची, तर आता मला ते एन्जॉय करता येत नाही आहेत, काही गोष्टींना बंधनं आलेत. तर मला तुम्हाला इथे एकच गोष्ट सांगायची, जर तुम्ही कोणावरती मनापासून प्रेम करत असाल तर हे सगळ्या गोष्टी होणं साहजिक आहेत. एक टाईमनंतर बाउंड्रीज सेट होतात आणि एक टाईमनंतर बॉईज असो किंवा गर्ल्स असो, जर बॉईज जर तुमच्यासोबत सिरियस असतील तर ऑब्व्हियसली त्या लोकांना पण काही गोष्टींसाठी बाउंड्रीज ठेवलेले जास्त चांगलं वाटतं आणि पॉझिटिव्हनेस खूप असतो. ते बंधनात ठेवायचा प्रयत्न करतात कारण त्यांना माहिती असतं की आजूबाजूला ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्याचं इंटेन्शन काय तुमच्या तुमच्या रिलेटेड. आणि जर गर्ल्स इथे असतील, तुम्ही जर बॉईज तुमच्या पार्टनर्सला बंधनांमध्ये ठेवायचा प्रयत्न करत असाल तर तुम्हीसुद्धा तुमच्या जागेवरती बरोबर आहात, कारण तुम्हालासुद्धा माहिती असतात काही गर्ल्सचे इंटेन्शन काय आहेत किंवा काही चुकीच्या गोष्टी होत आहेत. तर काही गोष्टी आपल्या पार्टनरला ज्या दिसत नाहीत ना, त्या आपल्याला समजून येतात. त्यामुळे त्याचं मिनिंग हे नाही आहे की तुम्ही एकमेकांना अडकून ठेवलेलं आहे. रिलेशनशिप म्हणजेच हे आहे की तुम्ही ऑलरेडी एका बंधनमध्ये आहात, तर ट्रॅप होणं हे कसं शक्य आहे? तुम्ही स्वतःनी स्वतःचा डिसिजन घेतलेला ना की तुम्हाला ह्या ह्या पार्टनरसोबत राहायचं आहे या लाईफमध्ये, तर मग समोरचं जर तुम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन्स लावतो आहे तर त्याने प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे. आणि तुम्ही एका पर्सनमध्ये सगळ्या गोष्टी बघू शकता. तुम्ही तुमचा फ्रेंड, पार्टनर, फॅमिली एकाच पर्सनमध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. पण जर तुम्ही स्वतःचा फ्रीडम चूज कराल ना, तर तुमच्या लाईफमध्ये जी व्यक्ती आहे ती तुम्ही गमवू शकता. या छोट्याशा गोष्टीमुळे, या छोट्याशा चुकीमुळे ना खूप गोष्टी स्पॉईल होऊ शकतात. सो नेगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा तुमच्या रिलेशनशिपमध्ये तुम्हाला तुमच्या पॉझिटिव्ह गोष्टींवरती जास्त लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून रिलेशनशिपमध्ये कोणतेही प्रॉब्लेम्स येणार नाही आहेत. सो मी इथे तुम्हाला ती गोष्टी सांगेन की तुम्ही कोणत्या गोष्टी इग्नोर केल्या पाहिजेत रिलेशनशिपमध्ये. एक आहेत की जर तुम्हाला असं फील होत असेल की तुम्ही बंधनांमध्ये आहात, तर ही गोष्ट सोडून द्या की बंधनांमध्ये आहात. समजून घ्या समोरच्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे, तो तुम्हाला का कोणत्या वेने का का बांधून ठेवायचा प्रयत्न करत आहे की ही गोष्ट करू नको किंवा कर, ह्याचं इंटेन्शन समजून घ्या. सेकंड थिंग, तुमचं इगो आणि ॲटिट्यूड आहे ना, तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये बिलकुल आणू नका. या दोन गोष्टी तुम्ही लोकांनी चेंज केल्या, तुमचं रिलेशनशिप ऑलरेडी खूप छान आहे, बॉन्डसुद्धा तुमचा खूप छान आहे, म्हणून तुमचं रिलेशनशिप घरच्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. तर ह्या गोष्टी फक्त इग्नोर.